पर्यटन सेल ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून पप्पू भालेराव यांची नियुक्ती. चांदूर रेल्वे तालुका प्रतिनिधी. चांदूर रेल्वे शहरातील भाजपा कार्यकर्ते निलेश उर्फ पप्पू भालेराव यांची भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्यातील पर्यटन सेल ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात तसेच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशाने व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात व विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोटेकर यांच्या सहकार्याने अमरावती जिल्हा ग्रामीणची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये पर्यटन सेल जिल्हाध्यक्षपदी पप्पू उर्फ निलेश भालेराव यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीमुळे शहरातील भाजपा कार्यकर्त्यांनी सोशल मीडिया तसेच प्रत्यक्ष भेटून शुभेच्छांचा वर्षाव व पुढील वाटचालीसकरिता शुभेच्छा देत जल्लोष साजरा केला.